मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून डोळ्यांच्या संसर्गाचे रुग्ण वाढत चाललेले आहेत आणि बदलत्या वातावरणामुळे हा सगळा आजार पसरत चालला असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. हवामानातील आर्द्रता, धूळकणांची वाढ तसंच पावसाळ्यानंतर अचानक वाढलेलं तापमान यामुळे डोळ्यांवर ताण येतो आणि संसर्गाचा धोका वाढलेला आहे. शहरातल्या अनेक नागरिकांना डोळे लाल होणं, खाज येणं, पाणी वाहणं आणि सूज अशी ही लक्षणं जाणवतात आणि त्यामुळे डोळ्यांची काळजी घेण्याचा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. स्वतःहून स्टेरॉइड्स किंवा अँटीबायोटिक I drop सुरू करू नका असंही सांगण्यात आलंय. कॉन्टॅक्ट लेन्स वापरत असाल तर लेन्स तात्काळ बंद करा आणि पूर्णपणे बरे होईपर्यंत लेन्स वापरू नका आणि लेन्स केस सुद्धा स्वच्छ करा किंवा बदला. डोळे स्वच्छ करा करत राहा. उकळून थंड केलेल्या पाण्यानं दिवसातून दोन ते तीन वेळा हलक्या हातानं डोळे धुवा असाही सल्ला डॉक्टरांनी दिलाय.
Zee चोवीस तास.